आनंद होत आहे मंत्री म्हणून विधानभवनामध्ये प्रवेश करत आहे आणि आज पहिला दिवस आहे बघू काय काय आज मंत्र्यांचे परिचय वगैरे होणार आहे कामकाजामध्ये लाडक्या बहिणी एकच महिला मंत्री होती तीनशे पटीने वाढ झालेली आहे यापुढे सुद्धा वाटत आमची संख्या वाढेल निश्चितच महिलांवरती विश्वास ठेवून आ, काम करून घेण्याची क्षमता आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती आहे आणि म्हणून महिलांना प्रोत्साहन पण विषय कुठला असेल निर्णय घेण्याची अपेक्षा आहे आहे किंवा इच्छा जे महायुती सरकारने निर्णय घेतलेले तेच पुढे कंटिन्यू ठेवून आणि नवीन महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी जे चांगले निर्णय घेण्याचं धोरण देवेंद्र फडणवीस साहेबांनी आखलेलं आहे देखील विषय तो विरोधी ती ती जी घटना घडली दुर्दैवी आहे पण तो आरोपी तात्काळ अटक झाला होता त्यानंतर अं जे काही दंग झाला आणि का काल एका जनाचा मृत्यू झाला तो मॅजिस्ट्रेट कस्टडी मध्ये असताना त्याचा मृत्यू झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने पोलीस प्रशासन तिथली

तो जो व्यक्ती मृत्युमुखी पडलेला आहे त्याचा पोस्टमॉर्टम करण्यासाठी संभाजीनगर येथे पाठवण्यात आलेला आहे आणि तो हार्ट अटॅक असं त्यामुळे त्याचा आल्यानंतर आणि लोकांनीही कायदा व सुव्यस्था स्वतःच्या हातात घेतला नाही पाहिजे शांतता राखली पाहिजे कारण की अशा उद्रेकानी कुणाचंही समाधान होणार नाही कुठल्याही प्रश्नाला तोडगा निघणार नाही ज्या आरोपींनी संविधानाची विटमना करण्याचा प्र, प्रकार केला तो कैदेत आहे त्याला कायद्यानुसार शिक्षा होणारच आहे त्यामुळे सर्वांना मी आवाहन करते सर्वांनी शांतता राखावी पाहिजे धन्यवाद